इतका मोठा प्राणी पृथ्वीवरून अचानक गायब कसा झाला? Mammoth लाखो वर्ष आईस एजच्या बर्फाळ मैदानात जगत होते. त्यांच्या दाट केसांनी, थिक फॅट लेयर्सने आणि वाकलेल्या विशाल टस्क्सने ते मायनस तापमानातही जगू शकायचे. पण पृथ्वी हळूहळू गरम झाली, बर्फ वितळू लागलं आणि मॅमथचं सर्वात मोठं शस्त्र, थंडी, हळूहळू संपत गेलं. थंडी गेली म्हणजे अन्न गेले. ग्रास, श्रब्स, वनस्पती सगळं कमी होऊ लागलं. अन्न कमी, पॉप्युलेशन कमी. याच वेळी मानव उत्तर दिशेकडे पसरू लागले. आणि एक ट्रूथ, Mammoth ही त्या काळातील सर्वात सोपी आणि मोठी शिकार होती. Climate change plus human hunting हे दोन कारणं एकत्र आली आणि हजारो वर्ष टिकलेले प्रचंड Mammoth हळूहळू नामशेष झाले.